बघा मित्रांनो, आता आम्ही ठाणे स्टेशनला आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उडान पूल आणि हे आहेत आपला मित्र राहुल कांबळे, हा आपला सोपतन्या. आणि इथं आहेत भारत देशाचे शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर चला आता आपण जात आहोत दहीहंडीचे व्हिडिओ काढायला. चलो चालत जायचं.
किती वेळा मिनटं लागेल तरी?
ते मी बोललो ना, एक दीड किलोमीटर आहे.
तरी किती मिनटं? पंधरा.
तर बघा मित्रांनो, चायना का जापानला असा ग्लास आहे, तसा ग्लास इथं लावला आहे. आणि हे आहे ठाण्याचा तलाव आहे, हा नदी नाही आहे. आणि तिथं स्टॅच्यू आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा, पाहू शकता. तर चला आता आपण जातोय Anand Dighe साहेब यांची Dahihandi बघण्यासाठी. चला बघा मित्रांनो, आम्ही आलो Anand Dighe साहेब यांच्या Dahihandi उत्सव बघण्यासाठी. आता इथे मोठमोठे मंडळ येणार आहेत, मोठमोठे हंडी लावतील. तर चला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, Anand Dighe साहेब यांची सर्वात मोठी Dahihandi. सर्वात मोठी Dahihandi तर आपल्या राम कदमच्या हस्ते जुनी हंडी येते, पण ही पण सर्वात मोठी हंडी आहे, पाहू शकता गर्दी.
मित्रांनो, ही Dahihandi होती ठाकरे साहेबाची. तर आता ठाकरे म्हणजे ठाकरे गटाची होती. आता आपण जातोय शिंदे गटाच्या हंडीकडे. ती आहे मेन Dahihandi. ती कोणाची आहे ते तुम्हाला सांगेल मी.
हे बघा मित्रांनो, सगळ्यात मोठ्या दहीहंडीमध्ये आज सुनील शेट्टी आले. हे बघा मित्रांनो, Anand Dighe साहेब यांची समाधी आणि इकडे आहे Dahihandi. पडली पडली पडली. हे बघा मित्रांनो, सुनील शेट्टी सर आणि Eknath Shinde सर साहेब हे सगळे आलेले आहेत, पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत पुढे, हळूहळू पुढे जात आहोत. आता हे समोरचं पहिलं थर आम्हाला दिसलेलं आहे, ते लावणार आहे आता सहा थर. बघू आता ते बरोबर लावते की नाही. तर चला बघा.
आणि श्वास रोखून पाहिला. गोविंद पटेल यांचे सहा यशस्वी थर.
ते बघा मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब.
बाळगोपाळांचे हे विविध थर तिथे पाहताना आणि त्याच क्षणी या मंचावरती आपण कलाकारांची कलाकारांची देखील मांदियाळी आपण ते पाहू शकता.
मित्रांनो, ज्यांनी आता सहा थर लावले ती परफेक्ट लावली, न पडता, न धडकता, न हलता.
जय हनुमान गोविंदा पथक कुर्ला मुंबईशी निगडीत असलेले गोविंदा पथक आहे आणि आपला संकल्प किती थरांचा आहे.
पहिला परफेक्ट लावला. वरती जाणार
जय हनुमान. अरे तुमच्या
हे बघा मित्रांनो, आता हे दुसरं थर आलेलं आहे. हे आता एकदम कडक एकदम रुबाबामध्ये लावणार आहे सात थर. आता तुम्ही पाहू शकता आता कसं हळूहळू त्यांचं चढणं चालू आहे. हे बघा स्पीड बघा त्यांची वाढत जात आहे हळूहळू चढत चढत, पाहू शकता.
म्हणजे डेडिकेटेड फॉर कॉमन मॅन असलेले उपमुख्यमंत्री आदरणीय सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या समक्ष त्यांच्या बरोबर आपण पाहू शकता कलाकारांची दिग्गज मंदियाळी. आता श्रेष्ठ कलाकार गोविंदाई होते, त्याचबरोबर सन्माननीय प्रसादजी ओकही होते की ज्यांनी खऱ्या अर्थाने धर्मवीर दोनच्या द्वारे साक्षात धर्मवीर आपल्या समोर आणले. आणि आज त्या सात थराची भोगण्या दिली जात आहे. सात सात थर, सात थराची अविश्वसनीय सलामी अगदी कडक दिले. क्या बात आहे. चला डीजे
एकदम रुबाबामध्ये अशी सात थर लावलेले आहे, तुम्ही बघितले आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर आणि गर्दीही पाहू शकता. माझ्या मागे मंडळ आहे, पथक आहे, गोविंदा पथक. हे हळूहळू पुढेही जात आहेत. पाहू शकता किती गर्दी आलेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर पाहू शकता.
साधू कोणी सारे या प्रगतशील माणसाचे महामुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आपण पाहतो या मंचावरती आगमन होताना.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis सर आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
हे बघा, हे सगळे चोर लोक आहेत हे.
हे गोविंदा पथक मित्रांनो लावणार आहे सहा थर आणि कसे लावतात तुम्ही पाहू शकता मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर लावतंय. बघा आता चढणं चालू आहे, त्यांचा मनोरा चढणं चालू आहे. बघा पडतंय धडतंय तरी पण ते उभा राहिले, त्यांनी थर पडू दिले नाही. त्यांनी शेवटी सहावा उभा केलाच, कसंही करून त्यांनी सहावा उभा केलाच. पाहू शकता एक सलाम बनतो यांना आणि कमेंटमध्ये त्यांना काहीतरी लव वगैरे द्या, खूप प्रेम द्या. खूप म्हणजे खूप सुंदर. आता बघा सहा थर कशी थाटा मारत उभा राहते, पाहू शकता तुम्ही. हे बघा फायनली दिलेले आहे सहा थराची सलामी.
आपल्या सर्वांना अभिवादन करण्यासाठी तुम्हा सर्वांना
बघा मित्रांनो, हे सुद्धा मंडळ आलेलं आहे. या मंडळाने देखील लावलेला आहे एक मोठा थर. पाहू शकता तुम्ही, कडक सलामी दिलेली आहे आणि गर्दीही तुम्ही पाहू शकता किती आलेली आहे. हा मनोरा चढत आहे वरती वरती हळूहळू थर लावण्यासाठी. खूप म्हणजे खूप छान पाहू शकता.
पाहतो खरं तर एकता गोविंदा पथक आपल्या एकोप्याच्या द्वारे सांघिक प्रदर्शन करताना मानवी मनोराच्या थर इथं असताना एक दोन तीन चार आणि तेवढाच आनंद सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि समस्त आमचे मान्यवर मंचावरून घेताना एक दोन तीन चार पाच सहा सात थरांची सलामी देण्याचा प्रयत्न केला जात आहे. कडक सलामी दिली जात आहे या क्षणी या मान्यवरांना. आणि आता सांस्कृतिक क्रीडा मंडळ आपण प्लीज.
नाही येणार.
मित्रांनो, आता हे गोविंदा पथक लावणार आहे एकदम रुबाबामध्ये कडक आठ थर, ट्रिपल चौबल एकामध्ये आठ थर लागणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप म्हणजे खूप छान तुम्हाला थर बघायला मिळणार आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर. तर बघा आता तुम्ही आठ थराची सलामी आणि भर पावसात उभा आहे. बघा आठ थरा आठ थराची सलामी.
जोरदार टाळ्या होत्या सर्व ग्रुपसाठी. परंपरेच्या हंडीमध्ये आता उत्साह शिगेला पोहोचलाय. आठ थरांची सलामी चालू आहे. आरामात खाली, आरामात खाली होते, जास्त घाई नको. हनुमान क्रीडा मंडळ कुर्ला.
मित्रांनो, एक नाही दोन नाही आठ थर लावले, आठ थर.
तिथे बघा महिला गोविंदा पथकांनी, आता महिला कुठेच कमी नाहीत मित्रांनो, पुरुषाच्या खांद्याच्या खांदा नाही, पुरुषाच्या पुढे गेलेल्या आहेत महिला. ते कोणामुळे ते तुम्हालाही माहीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे, यांच्या लोकशाहीमुळे आणि सगळ्या महापुरुषांच्या उपकारामुळे. खूप म्हणजे खूप सुंदर गर्दी बघू शकता. स्टेज पण किती सुंदर बनवलेलं आहे. इथे सगळे राजकीय पक्षाचे बॅनर लागलेत, सगळे म्हणजे त्यांचाच बॅनर लागलेत जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे. गर्दी पाहू शकता. इथं वर्ल्ड कप पण पाहू शकता. वर्ल्ड कप म्हणजे ट्रॉफी आहे, पाहू शकता किती गर्दी आलेली आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. सलाम. आणि आमच्या मागे मंडळ तर येत आहेत, जात आहेत, येत आहेत, जात आहेत. इथे परत लावत आहेत. हे दुसरं महिला पथक आहे, गोविंदा पथक. हे लावत आहे सहा थर. पहिल्या महिला गोविंदा पथकाने लावले पाच थर, आता हे लावणार आहे सहा थर. पाहू शकता खूप म्हणजे खूप रुबाबामध्ये लावत आहेत. एक गोविंदा पथक खाली उतरत आहे आणि एक गोविंदा पथक वरती चढाव घेत आहे. पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर. एकाच कॅमेऱ्यामध्ये दोन नजारे पाहू शकता.
स्वराज्यांचे साय
हे बघा मित्रांनो, इथे जेवढे थर येत आहेत ते लावत आहेत पाच, सहा, सात आणि आठ थर. तर हे गोविंदा पथक लावणार आहे सात थर टेबल एक्कामध्ये. बघा उभा राहिलेला आहे आणि ते देत आहेत शेवटचा सलामी दिलेली आहे आठ थराची, आठ नाही सॉरी सात थराची. बघा खूप सुंदर. कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये नऊ थराची.
इथे पण तुम्हाला बघायला मिळत आहे मित्रांनो, एक संगती दोन मनोरे वरती चढत आहेत. पहिल्या कॅमेऱ्यामध्ये एक मनोरा चढत होता, एक मनोरा उभा राहत होता. आता याच्यामध्ये एक चढ दोन्ही चढतायत. एक पुरुषाचा मनोरा आहे आणि एक महिलांचा आहे. हा हिरव्या हिरव्या कलरचा मनोरा महिलांचा आणि तो पिवळ्या कलरचा मनोरा पुरुषांचा आहे. पाहू शकता किती कडक सलामी देत आहेत. खूप म्हणजे खूप सुंदर. पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान. पुरुषांनी सलामी दिलेली आहे, आता महिला सलामी देत आहेत. पुरुषाचा मनोरा खाली उतरत आहे. पाहू शकता खूप म्हणजे खूप सुंदर सलामी देत आहेत. पुरुषाचा मनोरा पडलेला आहे, आता महिलाचा मनोरा उभा राहत आहे हळूहळू. एक दोन तीन चार पाच सहा, सहा थराचा मनोरा उभा राहत आहे. महिला गोविंदा पथक टिबल एक्का लावलेला आहे मित्रांनो महिलांनी. एक नाही दोन नाही, टिबल एक्का. खूप म्हणजे खूप छान. आणि हेही पडलेलं आहे, दोघंच पडले, ते आता उतरत आहे हळूहळू.
तर मित्रांनो, आता आम्ही एक ठाण्याच्या दिघे साहेबाच्या हंडीच्या इथं व्हिडिओ काढा आता जातोय आपण इकडे मनसेच्या हंडी म्हणजे अविनाश जाधव यांची मोठी हंडी बघण्यासाठी जातोय.
आणि ती हंडी सुनील भाऊ लाटे फोडायला जाणार आहे.
तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चला, तेव्हा भर पावसात जातोय आणि छत्रीखाली व्हिडिओ काढतोय, पाहू शकता.
हे बघा भाव भिजले.
<laughs> तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा.
रेनकोट.